नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर मुलं आज पूर्ण जी अंडी आहेत, एक टायमाची अंडी आता आर्यन गोळा करायला जाणार आहे आणि तो त्याचा इथे व्हिडिओ काढलेला आहे. तर किती अंडे निघलेले आहेत ते बघूया आपण पुढे व्हिडिओमध्ये आणि कशा पद्धतीने कुठे कुठे अंडे असतात ते आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे आणि दाखवणार देखील आहे व्हिडिओमध्ये. तर आदिती आणि आर्यन दोघेही गेलेले आहेत आणि तिथे आदितीने काढलेला आहे व्हिडिओ. तर चला मग पुढे व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बसून द्यायचं त्यांना.
अगं एवढे सारे अंडे याच्यावर बसते. हे बघ काय केलं अंड्याचं. दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. चला तिकडं.
तर किती अंडे निघले?
बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
आहे का तिथं?
वर पाहते.
वरती नाही आहे. चल मी इथं पाहते तसेच.
चला.
नाही इथं कोंबडी बसेल. चल
डायरेक्ट तिकडे पोहोचू.
तिकडे कुठं राजा?
इकडची नाही नाही भेटली.
कोणत्या कोंबडीने तसं अंड दिलं रे? आ चल घे. कुठे कुठे? चला.
हॅलो.